या बातम्यांचे प्रायोजक आहेत चंदू काका सराफ ज्वेल्स.
काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे भारतीयांना चांगलाच धक्का बसला आहे आणि त्यामुळे पाकिस्तानशी वेगवेगळ्या स्वरूपात बदला घेण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. परवा सिंधू जल करार स्थगित करण्यात आला आणि आता शिमला करार स्थगित करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता हा शिमला करार म्हणजे नेमका काय आहे हे आज आपण पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा तणावाच्या कड्यावर आहेत. या हल्ल्यात 28 जणांचा मृत्यू झाला. त्यात 2 परदेशी नागरिकांचा देखील समावेश आहे. या पार्श्वभूमीवर जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलपती आणि माजी परराष्ट्र सचिव कंवल सिबल यांनी पाकिस्तानाविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी करत सिंधू जल करार अनिश्चित काळासाठी स्थगित करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. पहलगाम येथील हल्ला हा 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतरचा सर्वात भीषण दहशतवादी हल्ला मानला जात आहे. The resistance front, जो लष्कर ए तय्यबाचा एक उपदल आहे, याने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हा हल्ला अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे.डी. व्हान्स यांच्या भारत भेटीच्या वेळी घडला, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरही याची तीव्र नोंद घेतली जाते. सिबल यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलं आहे, पाकिस्तानच्या उकसाव्याला प्रत्युत्तर म्हणून सिंधू जल करार अनिश्चित काळासाठी स्थगित करणे हा खरा धोरणात्मक निर्णय ठरेल. यापूर्वी आपण म्हणलं होतं की रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही. आता आपल्या घोषित भूमिकेनुसार पाऊल उचलण्याची वेळ आली आहे. सिंधू जल करार म्हणजे नेमकं काय आहे? तर हा भारत आणि पाकिस्तानात यांच्यात 1960 मध्ये झालेला एक महत्त्वाचा करार. जागतिक बँकेच्या मध्यस्थीने हा करार कराची येथे 19 सप्टेंबर 1960 रोजी स्वाक्षरी झाला. भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयुब खान यांनी यावर स्वाक्षऱ्या केल्या होत्या. या करारानुसार सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचे पाणी पाकिस्तानला वापरण्याचा अधिकार आहे, तर रावी, बियास आणि सतलज नद्यांचे पाणी भारताला मिळते. मात्र एकूण पाण्यापैकी 80% पाणी पाकिस्तानला मिळतं, ज्यामुळे हा करार पाकिस्तानसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतातील शेती मोठ्या प्रमाणावर या नद्यांवर अवलंबून आहे. करार स्थगित करण्याची नेमकी गरज आहे का? तर सिबल यांच्या मते पाकिस्तानाकडून सातत्याने दहशतवादी कारवाया होत असताना भारताने कठोर पावले उचलण्याची गरज आहे. सिंधू जल करार स्थगित केल्यास पाकिस्तानच्या शेती आणि अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होईल. याशिवाय अमेरिकेतील ट्रम्प प्रशासन आणि उपराष्ट्राध्यक्ष व्हान्स यांच्या इस्लामिक दहशतवादाविरुद्धच्या कठोर भूमिकेमुळे भारताला आंतरराष्ट्रीय पाठबळ मिळण्याची शक्यता आहे. सिबल यांनी याबाबत सांगितले, ट्रम्प आणि व्हान्स यांचे इस्लामिक दहशतवादाविरुद्ध ठाम मत आहे. हा निर्णय बांगलादेशसारख्या देशांनाही कठोर संदेश देईल.